उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
नाशिकचे माजी महापौर दशरथ पाटील यांचे चिरंजीव तथा शहरातील उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते तथा शिवसेनेचे शिवसैनिक प्रेम दशरथ पाटील यांनी काल आपल्या असंख्य समर्थकांसह भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. प्रेम दशरथ पाटील यांच्यासह माजी नगरसेविका हेमलता दिनकर कांडेकर आणि सविता करण गायकर यांनीही भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. माझ्या भाजप प्रवेशामुळे आमच्या असंख्य कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह निर्माण झाला आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहा, राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा तसेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आदी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करत कर्तव्यदक्ष आमदार सीमाताई हिरे आणि महेश हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज भाजपात प्रवेश केला असून महापालिकेवर भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी जोमाने काम करणार असल्याचं प्रेम दशरथ पाटील यांनी सांगितलं. या प्रवेश सोहळ्याप्रसंगी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, माजी मंत्री गिरीश महाजन, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, राधाकृष्ण विखे पाटील, आमदार सीमाताई हिरे, आमदार देवयानी फरांदे, आमदार राहुल ढिकले, शहराध्यक्ष प्रशांत जाधव, जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, लक्ष्मण सावजी, महेश हिरे, रोहिणी नायडू, नाना शिलेदार, सुनील केदार, गोविंद बोरसे, सतीश कुलकर्णी, विजय साने यांच्यासह प्रेम दशरथ पाटील यांचे सातपूर, शिवाजीनगर, गंगापूर आदी परिसरातील असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज भारतीय जनता पार्टीमध्ये आमचा पक्ष प्रवेश झाला. आदरणीय आमचे लोकप्रिय आमदार माननीय सीमाताई हिरे आणि महेशभाऊ हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, माननीय बा- महाजन साहेब, माझ्या मा- माननीय चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीत आज आमचा प्रवेश झाला. अ, सविताताई गायकर यांचा, कांडेकरताई यांचा आणि माझा आज प्रवेश झाला. येणाऱ्या काळामध्ये महापालिकेवरती भाजपचा झेंडा नक्की फडकणार आहे आणि जोमाने आम्ही पक्षाचे पूर्णपणे काम करणार आहे. धन्यवाद.
कार्यशाळा होती संघटन पर्वानिमित्त. त्या प्रित्यर्थ आदरणीय बावनकुळे साहेब, रवींद्र चव्हाण साहेब, गिरीशभाऊ महाजन आणि विखे पाटील साहेब यांचं आज इथे अ, संमेलन झालं. या संमेलनामध्ये आज सातपूर आणि सिडको नाशिक पश्चिम मतदारसंघातील अनेक कार्यकर्त्यांनी, नगरसेवकांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. मी आमदार सीमाताई हिरे आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आणि देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि महापालिकेवर भाजप हे ही त्रिसूत्री आता मी आम्ही अवलंबणार आहे आणि भारतीय जनता पार्टीची सत्ता ही नाशिक महानगरपालिकेवर येणार. या काळ्या ही काळ्या दगडावरची रेघ आहे. धन्यवाद. जय श्रीराम.